सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाल्यानंतर पाकिस्ताननं देखील वाघा बॉर्डर सील करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे भारतात होणारी अफगाणिस्तानातील सुक्या मेव्याची आयात थांबलेली असून प्राप्त माहितीनुसार ड्रायफ्रूटनं भरलेले सहा ट्रक वाघा बॉर्डरपासून पुन्हा अफगाणिस्तानच्या दिशेनं रवाना झालेले आहे. अफगाणिस्तानातून सुकामेवा आता हवाई मार्गे आयातीसाठी चाचपणी करण्यात येत आहे. मात्र यामुळे सुकामेव्याचे दर वाढण्याची शक्यता आहे. वाघा बॉर्डर सील केल्यानं पाकिस्तानातून भारतात कोणतेही धान्य, फळे किंवा अन्य वस्तूचा पुरवठा सध्या करीत नसल्यानं कोणताही परिणाम होणार नसल्याचं निर्यातदार संघटनेच्या सूत्रांनी सांगितलंय. केवळ अफगाणिस्तानातून भारतात सुकामेवा येतो, त्याच्या आयातीवर परिणाम होणार असल्याचं सांगण्यात आलंय. अफगाणिस्तान हा भारताचा जवळचा मित्र असून बदाम, मनुका, अंजीर, खजूर आणि इतर सुकामेवा अफगाणहून भारतात रस्ता वाहतुकीमार्गे व्हाया वाघा बॉर्डर मार्गेच येतो. त्यावर आता परिणाम होण्याची शक्यता आहे. मात्र वाघा बॉर्डर बंद केल्यानं पाकिस्तानलाच अधिक फटका बसू शकतो. पाकिस्तान भारताकडून औषधे तसेच कापूस, साखर निर्यात करतो. या वस्तू आता तिकडे जाणार नाहीत. त्याचा मोठा फटका पाकिस्तानला बसेल. अफगाणिस्तानातून एप्रिल महिन्याच्या सुरुवातीपासून भारतात बदामांची निर्यात वाढली होती. त्यासाठी निर्यातदारांनी केलेली मालाची बुकिंगही आता रद्द करण्यात आलेली आहे. तर भारतात अनेक देशांमधून ड्रायफ्रुट्स म्हणजे सुकामेवा आयात केला जातो. यात सर्वाधिक माल अफगाणिस्तानातून येतो. वाघा बॉर्डर सील केल्यानं इराण, सौदी अरेबियातून सुक्यामेव्याची आयात वाढवावी लागेल. अर्थात हवाई मार्गे अफगाणिस्तानातून सुकामेवा मागवणं भारतासाठी काही अवघड नाही, असं नाशिकचे निर्यातदार संघटनेचे उपाध्यक्षांनी म्हटलेलं आहे. Bureau report, Nashik news, Nashik.